सांगोला येथे विजेचा शॉक लागून औषध दुकानदाराचा दुर्दैवी मृत्यू. इन्व्हर्टर बॅटरीचा हातास विजेचा शॉक लागून औषध विक्रेता तरुणाचा गंभीर जखमी होऊन उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना सोमवार दिनांक एकोणीस ऑगस्ट रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास महात्मा फुले चौक येथील औषध दुकानात झाला आहे. सुधीर अरविंद एलपले वय पस्तीस, राहणार महात्मा फुले चौक, सांगोला असं मरण पावलेल्या तरुणाचे नाव आहे. सुधीर एलपले यांच्या आकस्मिक अपघाताच्या बातमीमुळे सर्वत्र शोक व्यक्त केला जात आहे. सुधीर एलपले यांचे महात्मा फुले चौक येथे औषध दुकान आहे. सोमवार दिनांक एकोणीस रोजी सांगोला शहर परिसरात मुसळधार पाऊस सुरू होता. त्यात रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास पावसाने वीजही गेली होती. दरम्यान सुधीर एलपले हे सोमवार दिनांक एकोणीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास दुकानातील इन्व्हर्टर बॅटरी काढत असताना अचानक हाताच्या बोटास विजेचा शॉक लागल्याने त्यांचा उपचारापूर्वीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. याबाबत अनिल भीमराव शेळके राहणार वाकी शिवणे यांनी पोलिसात खबर दिली आहे.